Welcome back students, I am Shriram Saruk and today's video we are going to learn vocabulary related home or house. So let's get started. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, शब्द ज्यावेळेस आपण पाठ करतो ना, तर ते शब्द पाठ करण्यापेक्षा शब्द लक्षात ठेवण्यावर जास्त भर देणं गरजेचं असतं. कारण शब्दांना समजून घेणं आणि ते लक्षात ठेवणं या पद्धतीने जर आपण vocabulary शिकलो तर आपल्याला ते बोलताना किंवा लिहिताना पटकन शब्द आठवतात. आज आपण होम किंवा हाऊस या बाबतीत vocabulary पाहणार आहोत. तर आपण समजून घेऊया होम किंवा हाऊस कशाला म्हटलं जातं. पहा, होम जर म्हटलं आपण तर होमचा अर्थ काय होतो, ज्याच्यामध्ये आपल्या इमोशन्स आहेत त्याला आपण काय म्हणतो, होम म्हणतो. मग एखादा व्यक्ती झोपडीत जरी राहत असेल तरी तो व्यक्ती म्हणेल हे माझं होम आहे. का? तर त्यामध्ये त्याच्या इमोशन्स आहेत. हाऊस म्हटलं की जनरल जेही बिल्डिंग स्ट्रक्चर असतं ना त्याला हाऊस म्हटलं जातं. मग त्यामध्ये कोणी राहत असो की नसो, म्हणजे होम हे सुद्धा हाऊसच आहे, पण होम ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्यामध्ये इमोशन्स आहेत आणि हाऊस म्हटलं की एक बिल्डिंग स्ट्रक्चर आहे. तर आपल्याला पाहायचे आहेत या बिल्डिंग स्ट्रक्चरचे म्हणजेच हाऊसचे वेगवेगळे पार्ट्स जे आपल्याला बोलताना आवश्यक आहेत. So let's get started. आता आपण सुरुवातीला समजून घेऊया आउटसाइड the home. आता आउटसाइड the home म्हणजेच काय, Exterior part of the house. घराचा बाहेरील भाग जो असतो त्याला आपण एक्सटेरियर असं म्हणतो. घराचा बाहेरील जो भाग आहे त्याला एक्सटेरियर म्हणायचं. मग घराच्या आतील भाग जो आहे त्याला इंटेरियर म्हणायचं, हे लक्षात ठेवा. मग आउटसाइड the home काय काय येतं पहा, रूफ ऑर वॉल्स. या ठिकाणी हे जे आहे पूर्ण हे काय आहे, रूफ आहे, छत आहे. याला मराठीत आपण काय म्हणतो, छत म्हणतो. आणि या ज्या सगळ्या भिंती आहेत या ठिकाणी याला आपण वॉल्स म्हणतो. वॉल्स म्हणजे भिंती. मग रूफ काय असतं, रूफ म्हणजे छत, top of covering of house. घराचा वरचा जो भाग आहे त्याला आपण रूफ म्हणतो. आणि आउटर स्ट्रक्चर आहे घराचं त्याला आपण वॉल्स म्हणजेच भिंती असं म्हणतो. आता त्यानंतर पाहूया एंट्रान्सेस. एंट्रान्स कशाला म्हटलं जातं, प्रवेशद्वाराला. आता हे घर आहे आणि या घरामध्ये जर आपल्याला प्रवेश करायचा आहे तर हे काय झालं, एंट्रान्स झालं, म्हणजेच हे झालं प्रवेशद्वार. म्हणजेच काय, तर तिथून आपण घरामध्ये एंट्री करतो. मग एंट्रान्सेस मध्ये काय काय येतं, डोअर येतात. डोअर हा एंट्री पॉइंट असतो, जो दरवाजा आहे त्यामधून आपण घरामध्ये येतो. किंवा घराच्या बाजूनं जे कंपाऊंड असतं त्याला एक गेट बसवलेलं असतं, एंट्रान्स टू यार्ड. यार्ड म्हणजे अंगण, जे अंगण आहे त्याला जे गेट असतं किंवा त्याला जो दरवाजा असतो त्याला गेट म्हणायचं आणि घराला जो दरवाजा असतो त्याला डोअर म्हणायचं. काही वैशिष्ट्ये पाहून घेऊया. पहा, घराला या ठिकाणी विंडोज आहेत. या काय आहेत? विंडोज. या ठिकाणी ह्या खिडक्या आहेत. या खिडक्यांना आपण इंग्लिशमध्ये विंडोज असं म्हणतो. विंडो म्हणजे काय? तर opening for light and air. Light म्हणजे प्रकाश आणि एअर म्हणजे हवा येण्यासाठी जी असणारी ओपनिंग जी भिंतीलाच असते. आणि बाल्कनी, बाल्कनी कशाला म्हटलं जातं? प्लॅटफॉर्म म्हणजे जागा ऑन अपर फ्लोअर, वरच्या मजल्यावर असणारी जागा ज्या ठिकाणी आपण उभं राहून इकडं तिकडं पाहू शकतो. समजा या रूम मधून तुम्ही बाहेर आले आणि या ठिकाणी उभा राहिले तर हा जो पार्ट आहे पूर्ण, या पार्टला काय म्हटलं जाईल? बाल्कनी असं म्हटलं जाईल. हे लक्षात ठेवा. तर प्रॅक्टिस करत राहायचे या सर्व शब्दांचे. Gardens and outdoor areas. Okay, दरवाजाच्या बाहेरचा जो एरिया असतो, तर घरासमोर गार्डन असते. गार्डन म्हणजे बाग. असा area with plants and flowers, ज्यामध्ये वनस्पती आणि फुलं असतात या पद्धतीनं. गराज, गराज कशाला म्हणायचंय? Place to park cars. घरामध्ये कार पार्क करण्यासाठी असणारी जी जागा असते त्याला गराज असं म्हटलं जातं. पोर्च, पोर्च कशाला म्हणायचं? तर दरवाजासमोरची जी जागा असते ना त्याला पोर्च म्हटलं जातं. आपल्या रूमचा जो दरवाजा आहे, दरवाजाच्या समोरची पुढची जी जागा असते त्याला पोर्च म्हटलं जातं. कव्हर्ड एरिया ॲट एंट्रन्स, ज्या ठिकाणी आपण प्रवेश करतो घरामध्ये त्या ठिकाणची दारातली जी जागा असते त्याला पोर्च असं म्हटलं जातं. फेन्स म्हणजे काय? तर फेन्स म्हणजे तारेचं कुंपण, त्याला फेन्स म्हटलं जातं. तर बाउंड्री अराउंड प्रॉपर्टी, मग आपली जमीन असेल, घर असेल, काय असेल, त्याच्या सभोवती जे काटेरी कुंपण असतं ना त्या कुंपणाला फेन्स असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. इनसाइड the home यालाच म्हटलं जातं इंटेरियर ऑफ हाऊस. इंटेरियर म्हणजे काय? घराचा आतील जो भाग आहे त्याला इंटेरियर असं म्हटलं जातं. आता पहा यामध्ये काय येतं? Private areas. Private areas मध्ये काय काय येईल? बेडरूम येईल, बाथरूम येईल, या गोष्टी प्रायव्हेट एरियाज मध्ये येतात. लिव्हिंग एरियामध्ये काय येतं पहा, तर यामध्ये लिव्हिंग रूम म्हणजे आपली राहायची खोली, त्याचबरोबर डायनिंग रूम म्हणजे ज्या ठिकाणी जेवण करायचं असतं ती रूम, तर डायनिंग रूम याचा लिव्हिंग एरियाज मध्ये समावेश होतो. युटिलिटी एरियाज, मग याच्यामध्ये किचन, स्वयंपाकघर येईल, त्याचबरोबर स्टोर रूम जिथं वेगवेगळ्या वस्तू आपण साठवतो त्याला स्टोर रूम असं म्हटलं जातं.
आता पाहूया लिव्हिंग रूम vocabulary. पहा, सोफा जो आहे, सोफ्यालाच दुसरा शब्द आहे काउच. काउच म्हणजे सोफाच. कशासाठी यूज होतो? फॉर सिटिंग विथ गेस्ट. पाहुणे रावळे आले तर त्यांच्यासोबत डिस्कस करताना आपण सोफ्यावर किंवा काउचवर बसतो. कार्पेट किंवा रग. कार्पेट काय करतं? Covers the floor. आता हा जो फ्लोअर आहे यावर या ठिकाणी हे पूर्ण काय आहे? कार्पेट आहे. तर याला कार्पेट म्हटलं जातं, मराठीत त्याला गालीचा असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी आहेत कर्टन्स. कर्टन्स म्हणजे पडदे. पहा, या ठिकाणी एक पडदा आहे, या ठिकाणी हा एक पडदा आहे. कशासाठी असतात? Cover windows for privacy. आपल्या प्रायव्हसीसाठी खिडक्या कव्हर करण्यासाठी म्हणजे झाकण्यासाठी कर्टन्सचा वापर केला जातो. आता पाहूया बेडरूम इसेन्शियल्स. बेडरूम मध्ये असणाऱ्या आवश्यक गोष्टी. आणि हे सगळे शब्द स्पोकन इंग्लिश साठी खूप महत्वाचे आहेत. पहा, बेड. बेड म्हणजे काय? अंथरूण. For sleeping and resting. Resting म्हणजे विश्रांती घेणे, झोपण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी अंथरूण. वॉर्डरोब ऑर क्लोजेट, कपडे ठेवायचं कपाट, त्याला वॉर्डरोब किंवा क्लोजेट असं म्हटलं जातं. या ठिकाणी हे वॉर्डरोब किंवा क्लोजेट आहे. स्टोअर्स क्लॉथ्स अँड ॲक्सेसरीज, कपडे आणि इतर काय ॲक्सेसरीज असतील तर त्या स्टोअर केल्या जातात, त्याला वॉर्डरोब म्हटलं जातं. सरळ सरळ लक्षात ठेवा, कपडे ठेवण्याचं कपाट. Mirror for checking appearance. Appearance म्हणजे दिसणे, आपण कसं दिसतो हे पाहण्यासाठी आपण काय करतो? मिररचा यूज करतो. मिरर मीन्स आरसा. Study table for reading and working. पहा, तुम्हाला वाचन वगैरे करायचंय किंवा कुठल्या फाईल्स वगैरे लिहायच्या तर स्टडी टेबलचा वापर केला जातो, किंवा नोट्स लिहायच्या तर स्टडी टेबलचा वापर केला जातो. आता पाहूया Kitchen Vocabulary, स्वयंपाकघरात आवश्यक असणारी व्होकॅब्युलरी. यामध्ये पहा रेफ्रिजरेटर येतं. रेफ्रिजरेटरचा काय यूज असतो? कीप्स फूड कोल्ड, अन्न पदार्थ थंड ठेवतं. स्टोव्ह किंवा कुकर याचा वापर कशासाठी? कुकिंग फूड. या ठिकाणी हे स्टोव्ह आहे. Sink for washing dishes, dishes वगैरे धुण्यासाठी याचा वापर होतो. या ठिकाणी हे आहे सिंक. मायक्रोवेव्ह. मायक्रोवेव्हचा वापर कशासाठी केला जातो? तर पटकन कोणतेही पदार्थ बनवण्यासाठी हे मायक्रोवेव्ह यूज केलं जातं. हीट्स फूड क्विकली, म्हणजेच कोणतंही फूड असेल ते पटकन त्यामध्ये तयार होतं.
किचन युटेन्सिल्स, किचन मध्ये वापरायची भांडी, त्यामध्ये नाईफ, चाकू या ठिकाणी दिलेला आहे. कटिंग फूड, भाज्या किंवा फ्रुट्स वगैरे कापण्यासाठी याचा वापर होतो. स्पून, चमचा, फॉर इटिंग लिक्विड फूड, म्हणजेच काय, लिक्विड म्हणजे पातळ पदार्थ आहे ना, तर पातळ पदार्थ किंवा लिक्विड द्रव रूपात असणारे पदार्थ आपण खाण्यासाठी स्पूनचा वापर करतो. फोर्क, फोर्क म्हणजे काटेरी चमचा या पद्धतीचा. For eating solid food, solid food म्हणजे घट्ट किंवा रट अन्न जे असतं ना ते त्यांना आपण तोडून खात असतो. प्लेट, त्याला आपण ताटी म्हणतो. फॉर सर्विंग फूड, अन्न वाढण्यासाठी, सर्व म्हणजे वाढणे. बोल, बोल म्हणजे वाटी, सूप किंवा इतर जे काही गोष्टी असतील याच्यामध्ये दिल्या जातात. ग्लास फॉर ड्रिंकिंग वॉटर, दूध किंवा पाणी पिण्यासाठी आपण याचा वापर करतो. या ठिकाणी दिलंय फॉर ड्रिंकिंग वॉटर, पाणी पिण्यासाठी आपण ग्लास वापरतो. बाथरूम आयटम्स म्हणजेच काय, बाथरूम मधील वस्तू. पहा बाथ टब, बाथ टब काय याला म्हटलं जातं, याला म्हटलं जातं बाथ टब, ज्यामध्ये बसून आंघोळ केली जाते. किंवा शॉवर, शॉवर या ठिकाणी हे शॉवर आहे. टॉयलेट किंवा डब्ल्यू सी, सॅनिटेशन साठी आपण याचा वापर करतो. तर या ठिकाणी आहे डब्ल्यू सी. टॅप किंवा फॉसेट याचा अर्थ होतो नळ. टॅप किंवा फॉसेटचा अर्थ होतो नळ. कंट्रोल्स वॉटर फ्लो म्हणजे पाण्याचा प्रवाह आपण कंट्रोल करू शकतो, बंद चालू आपण नळ जे आहे ते या ठिकाणी करता येतो आपला, त्याला टॅप किंवा फॉसेट म्हणतो. टॉवेल जे या ठिकाणी दिलेलं आहे फॉर ड्राईंग बॉडी, आंघोळ केल्यानंतर अंग सुकवण्यासाठी त्याचा वापर आपण करतो. बाथरूम इसेन्शियल्स मध्ये पाहूयात आपण. पा सोप, सोप म्हणजे साबण, फॉर क्लिनिंग बॉडी, शरीर स्वच्छ करण्यासाठी आपण त्याचा यूज करतो. या ठिकाणी आहे टूथब्रश आणि या ठिकाणी आहे टूथपेस्ट फॉर ओरल हायजीन, म्हणजे आपल्याला तोंडाची स्वच्छता ठेवण्यासाठी आपण त्याचा यूज करतो. या ठिकाणी शॅम्पू बॉटल्स आहेत फॉर वॉशिंग हेअर, केस धुण्यासाठी आपण याचा वापर करतो. या ठिकाणी आहे हेअर ब्रश, केस विंचरण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. तर हेअर ब्रश म्हणजे काय, फॉर स्टायलिंग हेअर, आपल्याला हेअरला स्टायलिश बनवण्यासाठी इकडं तिकडं वळवून आपण त्याचा यूज करत असतो.
आता पाहूया हाऊस कनेक्शन्स, हॉल किंवा कॉरिडॉर. आता कॉरिडॉर कशाला म्हणायचं? पहा, इकडून रूम आहेत आणि इकडून रूम आहेत आणि यामध्ये जो रस्ता आहे त्याला काय म्हटलं जातं? कॉरिडॉर म्हटलं जातं. घरातली घरात असणारा, जसं की पॅसेज बिटवीन रूम्स, रूम्स मधून असणारी जागा, म्हणजे इकडून रूम आहेत, इकडून रूम आहेत आणि मध्यभागी जाण्या येण्यासाठीची जी जागा आहे त्या पॅसेजलाच आपण कॉरिडॉर म्हणतो. स्टेअर्स, स्टेअर्सचा अर्थ होतो पायऱ्या आणि स्टेप्सचा अर्थ होतो पायऱ्या. स्टेप्स म्हणजे पायऱ्या, स्टेअर्स म्हणजे पायऱ्या. पण हा जो पूर्ण पायऱ्यांचा ग्रुप आहे ना, याकडेचे त्याकडला, त्याला म्हटलं जातं स्टेअर केस, म्हणजे जिना असं आपण त्याला म्हणतो. मराठीमध्ये याला म्हटलं जातं जिना. जिना म्हणजे काय? पूर्ण पायऱ्या ज्या आपण चढून जातो त्याला स्टेअर केस म्हणायचं. स्टेप्स बिटवीन फ्लोअर्स म्हणजे या मजल्याहून त्या मजल्यावर जाण्यासाठीच्या असणाऱ्या पायऱ्या, त्याला स्टेअर केस म्हणायचं. डायनिंग रूम, डायनिंग रूम काय असतं? ज्या ठिकाणी आपण जेवण करतो त्याला डायनिंग रूम असं म्हटलं जातं. डेली होम ऍक्टिव्हिटीज, मग घरामधील दररोजच्या असणाऱ्या ऍक्टिव्हिटीज, त्यामध्ये कुकिंग. कुकिंग म्हणजे काय? स्वयंपाक करणे, म्हणजेच preparing food in kitchen, kitchen मध्ये अन्न पदार्थ तयार करणे. क्लिनिंग म्हणजे स्वच्छता करणे, जसं की मेकिंग हाऊस टायडी. टायडी म्हणजे नीटनेटकं किंवा त्याला आपण सुव्यवस्थित असंही म्हणू शकतो. वॉशिंग क्लॉथ्स, कपडे धुणे. क्लिनिंग गार्मेंट्स, गार्मेंट्स आणि क्लॉथ्स दोन्हीचा अर्थ एकच असतो, कपडे. तर या ठिकाणी कुकिंग चालू आहे, या ठिकाणी क्लिनिंग चालू आहे आणि या ठिकाणी कपडे धुवायला चालू आहेत, वॉशिंग क्लॉथ्स. Practice time. आता याचा इंग्रजी बोलताना वापर कसा करायचा आहे पहा. आता तुम्ही बसल्या बसल्या काय करायचंय, रूम टाइप्स, कोणत्या कोणत्या प्रकारच्या रूम्स आहेत ते लिहून काढायचं, जसं की लिव्हिंग रूम आहे, बेडरूम आहे, बाथरूम आहे वगैरे वगैरे. हाऊस होल्ड आयटम्स म्हणजेच काय, तर घरातील वस्तू. मग युटेन्सिल्स म्हणजे भांडे असतील, लिनन्स असतील, फर्निचर असेल, काय काय वस्तू आहेत ते सगळं. अप्लायन्सेस ही कोणते साधनं आहेत ते लिहायचं, जसं की रेफ्रिजरेटर आहे, स्टोव्ह आहे, ही पूर्ण एक लिस्ट करायची. आणि डेली ऍक्टिव्हिटीज, काय ऍक्टिव्हिटीज, जसं की कुकिंग, क्लिनिंग, वॉशिंग वगैरे वगैरे. आणि काय करायचं नंतर, name five items from each category. मग रूम टाइप्स किती लिहिताल, पाच रूम टाइप्स लिहा. हाऊस होल्ड आयटम्स किती लिहायचे आहेत, पाच लिहायचे. अप्लायन्सेस किती लिहायचे, पाच लिहायचे. डेली ऍक्टिव्हिटीज किती लिहायच्यात, पाच लिहायच्यात. आणि पुन्हा त्यावर पॅरेग्राफ टू पॅरेग्राफ लिहित जायचंय आणि बोलण्याचा सराव करायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदर हाऊस किंवा होमच्या बाबतीत असणारी ही सर्व व्होकॅब्युलरी आपण पाहिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.